या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप सेंट्रल व युगंधर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने प्लास्टिक सर्जरी शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. सामाजिक कार्यात जैन समाजाचे मोठे योगदान, अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर. सोलापूर. वैद्यकीय क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र, यात गरीब व गरजू लोकांना मोफत वैद्यकीय सेवा तसेच सामाजिक कार्यात खूप मोठे योगदान देणारे समाज म्हणजे जैन समाज आहे, असे उद्गार छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांनी काढले. ते भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप सोलापूर सेंट्रल व युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच स्वर्गीय मातोश्री जेठीदेवी छाजेड, पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत 2 दिवसीय प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी BJS राज्याध्यक्ष केतनभाई शहा तर अमेरिका स्थित डॉक्टर राज लल्ला, त्यांची धर्मपत्नी ललिता लल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युगंधर हॉस्पिटलचे डॉक्टर विलास हरपळे, डॉक्टर अभिजित वडगावकर, डॉक्टर अमित बसनवर, जैन सोशल ग्रुपचे संजयभाई शहा, गौतम संचेती, अशोक छाजेड, भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील, अभिनंदन विभूते, प्रवीण बलदोटा, रवींद्र गांधी, गौतम संचेती यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर शरद दीक्षित यांच्या स्मरणार्थ मातोश्री जेठीदेवी छाजेड व पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केतनभाई शहा यांनी केले. या शिबिरासाठी छाजेड परिवाराने सहकार्य केले. कार्यक्रमाची सुरुवात नमोकार महामंत्राने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे सत्कार बुके व भेटवस्तू देऊन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जैन संघटनेचे देशभूषण वसाळे, विक्रांत बेशट्टी, बाया पाटील, माया पाटील, कोमल पाचोरे, अशोक भालेराव, प्रशांत वर्धमाने, महावीर नळे, पंकजा पंडित, वर्षा जैन, जैन सोशल ग्रुपचे अशोक अतुल गांधी, रमेश बंब, दिनेश जैन, गिरीश गांधी, वसंत मुनोत, गौतम सकलेचा, संतोष शहा, हेमंत मेहता, हितेन वोरा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष बंब, आभार प्रदर्शन गौतम चंद संचेती यांनी केले. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.